आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास. वाकुर्डे आष्टा महामार्गाच्या कामामुळे एस टी बस नसल्याने एक महिन्यांपासून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. ढगेवाडी ग्रामस्थांच्या वतीने रस्ता रोको. वाकुर्डे शिराळा ते आष्टा महामार्गाचे काम सध्या सुरू आहे. मात्र हे काम संथ गतीने सुरू असल्याने व हा रस्ता ऐन पावसाळ्यात सुरू असल्याने रस्त्यावर मोठे खड्डे व रस्ता चिखलमय झाला आहे. यामुळे ढगेवाडी लाडेगाव मार्गावरील शिराळा आगाराच्या एस टी बस सेवा बंद करण्यात आल्या आहेत. यामुळे ढगेवाडी तालुका वाळवा येथील विद्यार्थ्यांचे मागील एक महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. या संदर्भात ढगेवाडीचे सरपंच संदीप सावंत व प्रकाश खोत यांनी वेळोवेळी शिराळा एस टी आगार प्रमुखांना बस सुरू करण्याची विनंती केली आहे. मात्र एस टी बस सेवा सुरू केलेली नाही. यामुळे अखेर आज ढगेवाडी फाटा येथे पालक व विद्यार्थी विद्यार्थिनींनी रास्ता रोको करत मुख्य रस्त्यावर ठिय्या मारला. या रास्ता रोकोमध्ये रयत शेतकरी संघटनेचे नेते सागरभाऊ खोत सहभागी झाले होते. यावेळी एस टी आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, रस्ता आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा यासारख्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. तर दोन दिवसात बस सुरू केली नाही तर शिराळा आगारात तीव्र आंदोलन करण्याचा सरपंच संदीप सावंत व सागरभाऊ खोत यांनी इशारा दिला आहे. यावर शिराळा आगाराचे अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन लवकरच बस सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी ढगेवाडी गावचे पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी संदीप शिवाजी सावंत, सरपंच ढगेवाडी. दीड महिना झाले शाळा सुरू झाली त्या, परंतु एस टी डेपोवाली वारंवार काहीतरी कारण देऊन आधीमध्ये एस टी बंद करत होत्या, परंतु दहा दिवस झाले पूर्ण एस टी बंद केलेली आहे. आणि जे त्या पाच सहा गा पंचक्रोशीतील मुलं शिराळा इस्लामपूरला कॉलेजला शाळेला जातात, त्या मुलांची दहा दिवस झाले शाळा बुडत आहे. एस टी डेपोने काहीतरी कारण सांगून काहीतरी हे करू नये, कारण का तर ज्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते ते आता दहा दिवस बुडले, पुढं महिनाभर बुडेल का दोन महिने बुडेल हे सांगता येत नाही. हे नुकसान जर भरून काढायचं असलं तर कंत्राटदाराने जिथे डेपोची माणसं सांगतील तिथे ख खड्डे मुजवून घ्यावेत आणि एस टी डेपोने सुद्धा सहकार्य करून त्यावरती एस टी पुन्हा चालू करावी. कारण ह्यातून त्याच्या एस टीपेक्षा अवजड असणारी वाहनं जर ये जा करत असतील तर एस टी येऊ शकते. काहीतरी उडवाउडवीची उत्तर देऊन डेपोचं डेपो मॅनेजरचं तर असं म्हणणं आहे की एस टीचं काही नुकसान भरपाई झाली तर त्या ग्रामस्थांनी द्यावी, म्हणजे प पालकांच्या पालकांनी द्यावी. तर असं कधी होऊ शकत नाही. एस टीत प्रवासी करणारा माणूस जर एस टीचं काही जर नुकसान झालं तर प्रवासी कधी देत नसतो, ते डेपोनं बघायचं असते. तर असली काही उत्तरं टाळाटाळी करू नका, नाहीतर हा रस्ता रोको एक अर्ध्या तासाचा दहा मिनिटाचा झाला असं त्यांनी वाटत असेल तर सर्व ह्या पंचक्रोशीतली माणसं आणि मुलं घेऊन आम्ही बेमुदत उपोषणाला डेपोत बसणार आणि हो उपोषणाशिवाय सागरभाऊ प्रश्न मिटणारा नाही. आणि ही तात्पुरती म्हणजे पावडर लाली लावलीसारखी यांची उत्तर आहेत. ह्याच्यावर जर पर्याय असला तर ह्यांनी जर आता आज नाही जर तोडगा काढला तर आपण सर्वजण बेमुदत उपोषण शिराळा डेपोत करायचं. तिथं कोणत्याही रस्त्यावर विचार करायचा नाही, शिराळा डेपोत करायचं की जेणेकरून एस टी बाहेर पडली नाही पाहिजे. अशा ठिकाणी आपण उपोषण करू म्हणजे आपल्याला जो काही त्रास झाला विद्यार्थ्यांना तो तालुक्यातल्या भागातल्या सगळ्यात सगळ्यांना झाल्याशिवाय कळणार नाही की शाळा बुडल्यावर काय होते. एवढं पण मी सांगतो.
आराधना नंदकुमार माने. आज शाळा सुरू होऊन दहा दिवस झाले आणि आमच्या एस टीची खूप हे होतं आणि आमच्या शिक्षणाचं खूप नुकसान होतं आहे. बाकी सगळी वाहने, ट्रक वगैरे चालू आहेत, पण एस टी का चालू नाही? धन्यवाद.
लागते चालत म्हणावं सात आठ किलोमीटर.
नमस्कार, मी अंजली नमस्कार मी अंजली प्रकाश पाटील.
हां.
मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे आणि कार्वे ते शिराळा एस टी चालू रस्त्यामुळे एस टी चालू होत नाही आणि आमच्या शिक्षणाचं खूप नुक नुकसान होत आहे आणि एस टी चालू झाली पाहिजे एवढंच आम्ही बोलू शकतो. लवकरात लवकर एस टी चालू झाली पाहिजे. रस्त्यामुळे एस टी बंद आहे.
जवळ शिराळा एक दहा मुलं, इस्लामपूरला कॉलेजसाठी एक पंधरा ते वीस मुलं आणि इथं कर्मवीर हायस्कूलला जवळजवळ वीस ते पंचवीस मुलं जातात. आज काय आहे की शासनानं त्यांना सगळं दिलं आहे, शिक्षण मोफत घ्या म्हणून सांगितलं आहे, पण त्यांना याय जायची कुठलीही सुविधा केलेली नाही किंवा अशा अडचणी येतात. आज एस टीनं परवा असे असा एक विषय झाला की भाऊ एस टीची तिकीट काढली असताना एस टीने मुलं कापरीत सोडली आणि एस टी माग गेली. तिकीट ढगेवाडीपर्यंत असताना सुद्धा
चुकीचं आहे.
जर का एस टीला सुद्धा मुलांची म्हणजे प्रवाशांची जर म्हणजे गरज नसेल तर तसं एस टीनं सुद्धा सांगावं शासनाला की आम्ही यांची व्यवस्था करू शकत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आज आम्ही इस्लामपूर डेपोला सुद्धा एक पत्र दिलं की इस्लामपूर ढगेवाडी गाडी एक चालू करावी म्हणून. काय आहे की हायस्कूलवरून जी मुलं येतात संध्याकाळी, मुली आहेत त्या जवळजवळ बऱ्याचशा मुली आहेत, त्यांना शासनानं पाच मोफत दिले पण त्यांना येण्या जाण्याची कुठलीही सुविधा दिली नाही. तर ती एक गाडी त्यांनी इस्लामपूर ढगेवाडी एक गाडी चालू करावी जी पहिली चालू होती आमच्या गावात. आणि भाऊ मी एवढं सांगतो की माझी अशी मानसिकता झाली आहे की आमच्या मुलांसाठी आम्ही जर काय करू शकत नसेल तर मी हा विषय न मिटल्यास येत्या दोन दिवसात मी कलेक्टर कार्यालयात जाऊन स्वतःचा आत्मदहन करेन. या निर्णयापर्यंत आम्ही पोचलो आहे. जर का आपण ती जी व्यवस्था लवकरात लवकर, मी आज पंधरा दिवस झाले शासनाची भांडतोय भाऊ, आज तीन वर्ष मी डेपोत सांगली डी सीपर्यंत जाऊन एसट्या चालू केल्या. एसट्या काय त्यांनी अशा चालू केलेल्या नाहीत आमच्या गावाला. त्यांनी सरळ सांगितलं होतं की त्यावेळी एस टी चालूच होऊ शकत नाही तुमच्याकडे, कारण तुमच्याकडे उत्पन्न नाही. आज उत्पन्न एस टीचं वाढलं तोपर्यंत हा रस्त्याचा विषय आला आहे. मग आम्ही जनजागृती करायची किती एस टीबद्दल, हा आमच्या पुढे एक विषय आहे.
एक घोषणा द्यायची.